जय हिंद, जय भारत. विविधतेने नटलेला हा भारत देश, अर्थात यात राहणारी माणसं ही भिन्न भिन्नच. कुणी घरासाठी, कुणी संसारासाठी, तर कुणी स्वार्थासाठी जगतंय. पण त्याच देशात काही माणसं ही समाजसेवेसाठी जगत असतात. यांतीलच एक अवलिया, ज्यांनी आधी 18 वर्ष भारतीय सेनेत देशसेवा केली आणि आज भारतीय सेनेतून निवृत्त होऊन समाजसेवा करताय, ते म्हणजे आबासाहेब वाल्मिक गरुड. आधी देशसेवा आणि सेनेतून निवृत्त होऊन समाजसेवेचा वसा घेणारी माणसं फार कमी असतात. हैदराबाद, पंजाब, फिरोजपूर, बंगाल, काश्मीर, दिल्ली राजपथ, नाशिक अशा अनेक ठिकाणी त्यांनी एकूण 18 वर्ष भारतीय सेनेत सेवा बजावली. भारतीय सेना आणि आदर हा फार जवळचा प्रश्न आहे. भारतीय जवान म्हटल्यानंतर त्या जवानाची अभिमानाने मान वर होते, तर ऐकणाराची हात सॅल्यूटसाठी वरच्या दिशेने जातात. अर्थात जगणं आणि वागणं हे जवानाचं रुबाबदारच असतं, कारण हा देश सदैव त्यांचा ऋणी असतो. आबासाहेब वाल्मिक गरुड यांनी कोरोना काळात आपल्या टीमसोबत चाळीसगाव तालुक्यासाठी मोठे योगदान दिले. कारण नसताना गावात कुणी फिरणार नाही, कुठेही गर्दी जमणार नाही, या प्रशासनाच्या कामात आबासाहेब प्रामुख्याने प्रशासनासोबत उभे राहून आपले काम कर्तव्य म्हणून पार पाडायचे. आबासाहेब गरुड यांनी स्वखर्चाने रुग्णवाहिनी तयार केली आहे. या रुग्णवाहिनीच्या माध्यमातून ते आरोग्य क्षेत्रात सुद्धा समाजसेवा करतात. कोरोना काळात या रुग्णवाहिनीची सेवा उल्लेखनीय होती. 40 गावात तितूर नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्यावर सुद्धा तेथे त्यांनी जातीने लक्ष घालून नागरिकांची काळजी घेतली. अनेक क्षेत्रात समाजसेवा करणारे आबासाहेब हे त्रिदल सैनिक ग्रुप उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. तसेच रयत सेनाचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. तसेच मानव अधिकारचे जळगाव जिल्ह्याचे डायरेक्टर आहेत व भारत राष्ट्र समितीचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. या विविध संघटनेत आबासाहेब नेहमी क्रियाशील असतात व सामान्य माणसांचे प्रश्न असतील तर ते संघटनेच्या माध्यमातून सोडवत असतात. माजी सैनिक हा आबासाहेब यांचा काळजाचा विषय आहे.
कोणत्याही माजी सैनिकावर जर अन्याय होत असेल तर पूर्ण ताकदीने आबासाहेब आवाज उठवतात व त्या सैनिकाला न्याय मिळवून देतात. वन रँक वन पेन्शनसाठी आबासाहेब जंतर मंतर दिल्ली येथे त्रिदल सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्राचे नेतृत्व करत होते व यात त्यांना यश देखील मिळाले. पंचक्रोशीतील कोणताही सैनिक बांधव देशसेवेतून निवृत्त झाला तर त्यांची मोठ्या उत्साहात मिरवणूक व स्वागत आबासाहेब गरुड व त्यांचे मित्र माजी सैनिक विकास देवरे सदैव करत असतात. जात, धर्म आणि पंथ बाजूला ठेवून माझा देश हीच माझी जात, माझा देश हाच माझा धर्म, माझा देश हाच माझा पंथ म्हणून जगणारा देशप्रेमी म्हणजे आबासाहेब गरुड. 18 वर्ष भारतीय सेनेच्या माध्यमातून देशसेवा व निवृत्तीनंतर समाजसेवेचा वसा घेणाऱ्या या भारताच्या सुपुत्राला मी सिद्धार्थ मोहिते त्रिवार अभिवादन करतो. जय हिंद, जय भारत.